अतिशय कमी वय असलेल्या 16 वर्षीय भीम सैनिकाला जबर मारहाण करण्यात आलेली. चंदननगर पुण्याच्या भागामध्ये ही मारहाण झालेली आहे. 25 ते 30 जणांच्या टोळक्याने बुद्धभूषण गायकवाड या तरुणाला, जो बौद्ध समाजाचा आहे, त्याचे वडील रत्नदीप गायकवाड हे चळवळीतील अग्रेसर त्या ठिकाणी लढणारे कार्यकर्ते नेते आहेत आणि त्यांच्या मुलाला जातीवादी गटाने उचलून नेऊन फॉरेस्टच्या भागामध्ये नेऊन साईनाथ नगरच्या दिशेने बेदम मारहाण करण्यात आलेली, त्याला नग्न करण्यात आलेलं आहे. त्याच्या पाठीवरती, त्याच्या शरीरावरती समग्र जबर मारहाण झाली. डोक्यात घाव लागलेला आहे, कानातून रक्त आलेलं आहे, डोळ्याला सुद्धा लागलेलं आहे आणि त्याच्यावरती मोठा हल्ला त्या ठिकाणी रात्री झालेला आहे. जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याच्यासोबतचे सहकाऱ्यांना वरती सुद्धा हल्ला झालेला आहे. ही घटना अतिशय गंभीर आहे. याची दखल गृहमंत्र्यांनी घ्यावी, इथल्या पोलीस आयुक्तांनी घ्यावी आणि सर्व आरोपींना तात्काळ अटक करावे. यात बुद्धभूषण गायकवाडचे वडील हे आंबेडकरी चळवळीतले सक्रिय नेते आहेत. अनेक आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग आहे. बुद्धभूषणच्या गाडीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मतारीखेचा नंबर आहे आणि त्या अनुषंगाने जातीवाद्यांनी टार्गेट केल्याचं यामध्ये दिसतंय. यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे. बुद्धभूषण गायकवाड हा अतिशय निरागस मुलगा, त्याचं संकेत भोसले सारखा हत्याकांड करण्याचा प्रयत्न रात्री झालेला आहे. अशा पद्धतीने दलित तरुणांना घेरून मारण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहेत. संकेत भोसले नंतर बुद्धभूषण गायकवाडला टार्गेट करण्यात आलेलं आहे. तो गंभीर जखमी आहे. पोलिसांनी, गृह विभागाने, राज्य सरकारने तात्काळ दखल घेऊन यातील आरोपींना अटक करावी. मी तात्काळ या पीडिताला भेटणार आहे आणि या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन सुद्धा आम्ही छेडणार आहेत. किती दिवस आमच्या तरुणांच्या अशा पद्धतीने त्यांना नग्न करून मारहाणीचे प्रकार आम्ही बघत बसायचा, हा आज आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमच्या तरुणांना जाणीवपूर्वक या ठिकाणी टार्गेट केलं जातंय. कोयते, काट्या या अशा शस्त्रांनी त्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याला अक्षरशः उघडं करून मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे यात पीडित कुटुंब आणि सगळेच भयभीत झालेले आहेत. पोलिसांनी पीडितांना संरक्षण दिलं पाहिजे, आरोपींना तात्काळ अटक केलं पाहिजे, यात अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या मागण्यात तात्काळ आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी करत आहोत, कारण यापुढे पुन्हा आम्ही संकेत भोसले होताना बघणार नाहीत. जय भीम.